नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे एक्सप्लोर विथ रवीना माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी अंड्याची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहे किंवा काळ्या मसाल्यातील भाजीही म्हणू शकता आपण. तर त्यासाठी मी इथे भाजलेला कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे आणि हे सर्व एकत्र मिक्सरमध्ये बारू बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून बारीक करून घ्यायचे आणि अंडी कुकरमध्ये उकडून घेतली आहेत आणि सोलून ठेवले आहेत. आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत तेल टाकायचे. तेल तापलं की आपण वाटलेलं वाटण तेलात टाकायचे आणि छान तेलात परतून घ्यायचे. मग त्यात हळद, मटण मसाला, काळा मसाला, घरचा मसाला हे सर्व मसाले टाकायचे आहेत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. वाटणाला तेल सुटलं की उकडलेले अंडे त्यात टाकायचे. मग कोमट पाणी टाकायचे आणि भाजी घट्ट होण्यासाठी कोमट कोमट पाण्यात मिक्स करून यसूरची पेस्ट टाकायची. यसूर म्हणजे काय आणि यसूर कसा बनवतात त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती पोस्ट केला आहे, ते तो पहा म्हणजे समजेल. लास्टला मीठ मीठ टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपली अंड्याची रस्सा भाजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.